नमस्कार मंडळी, शुभ दुपार. <laughs> दुपारचे 3 वाजलेत आणि व्हिडिओला सुरुवात करतोय. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. हवा भरपूर आहे त्यामुळे मोठ्याने बोलावं लागेल. हवा भरपूर सुटले गावाला. तर गावाला आल्यानंतर बरेच दिवस गावाला होते यावेळेस. तर आत्ता मुंबईला चाललो आहे मी. तर मुंबईला ॲक्च्युअली निघायचं आहे संध्याकाळी. तर आलो आलो मुंबईला निघायचं आहे संध्याकाळी, पण मुंबईला जायच्या अगोदर कशी धावपळ असते आणि काय काय जमवाजमव असते तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आत्ता सुरुवातीला चाललेलो आहे मी कैऱ्या आणायला. कैऱ्या कसं आता मुंबईला इकडून जेव्हा आपण जातो तर गावावरून काय नाही काय तर नेलं पाहिजे. तर कैऱ्या घेऊन चाललो आहे आणि बाकी काय काय नेऊ तर हे सर्व या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला निघूया. आता मी चाललो आहे बंटीकडे, साहिल पण बघूया आहे का, मग सर्वजण जाऊया कैरी काढायला. काकी मावशी ताई चालल्या कुठे?
मावसाबाई गरबरणी आहे ना, गरबरणीला आमच्याकडे वाटा घेऊन जायचं.
होय काय? हां, घरबन इकडे बाळू बाबांकडे.
होय होय हा
होय ना?
या वरती या.
या वाट्या
वाटतं दुपारी नाही भरल्या हो?
नाही, आता जेवलेलं आणि आधी त्यांचं खाल्लेलं मग आमचं द्यायचं.
होय काय? हां बरोबर आहे.
मग
चला
तू आता जातोस ना?
चला या.
हो मी पण चाललो आहे, जरा आंबे घेऊन येतो.
कुठं जातोय?
बघतो काय कुठं भेटतात काय छोटेसे. हो संध्याकाळी निघतोय.
काय म्हणतोय?
हां होळीला यायचं ना परत, घेऊन येतो.
होय होय, आणखी आणायचे मग
इकडे एकटाच काय होंडगू मग.
कसा आणि राहा.
तर हे आहे बंटीचं घर. बंटी काय करतोय काय माहिती. पुढच्या दारात कधी बंटीला आवाजच नाही द्यायचा, पाठच्या दारात द्यायचा. बंटी, ओ बंटी. तर इकडे बंटी आणि इकडे साहिल. सकाळीच प्लॅनिंग झालेलं की दुपारी जायचं, त्यानुसार बरोबर एकदम सगळे जागे झालेत. हा कोणाचा आहे बंटी?
आमचं काय आमचं आहे माझ्या
महच काढूया येड्या रे. हे बघ हातात येत आहेत. हे बघ, हे हातात येत आहेत असे.
हातला लागला काय बघ रे तू? होय, तो लागलाय काय हातला?
हा
हातला लागले काय बी लागले बिटकी
तो बारीक आहे, बिटकी आहे. होय छोटे आहेत अजून, छोटे आहेत अजून, कमी आहेत, छोटे आहेत.
हा
तर हे बंटीचं आहे हापूस आंबे. तर कधी पिकतील तर पिकतील, होळीमध्ये पिकतील वाटतं, बघूया.
कधी देतोय काय माहित.
आपल्याला काय रायवल आंबे न्यायचे आहेत. हां
इधर भी है.
इकडं पण लागलंय.
आता त्यांना घेऊन जाय.
हां हा पण लागलाय. हातात असे काढायला आहे बघा, असे काढायचे असे.
गणपत बाबांची इथला फणस बघ केवढा मोठा झालाय. बंटी म्हणतो याच्याहून डबल होतो. आत्ताच बघ केवढा आहे तो. कापाय वाटतं, कापाय. इकडे 3 लागलेत एकदम. तर सीझन म्हटलं की फणस, आंबे, काजू सगळं आता लागणार. अशा रीतीने आलेलं आहे आंबे काजूच्या बागेमध्ये. आता काजूची झाडं वगैरे जेवढी मोठी नाही होत नाही, ही जुनी झाडं आता छोटीशीच राहतात. तर आलेलं आहे आपल्या कवालट्यामध्ये. तर
हे नाही नाही पुढे
पुढे कवालट्यामध्ये आंबे लागलेत बऱ्यापैकी. बऱ्यापैकी म्हणजे हातात येण्यासारखे आंबे आहेत. हे बघा, हा पण लागलाय, तो पण आंबा लागलाय. भरपूर आहेत आंबे.
पुढे आहेत का?
बंटी म्हणतोय पुढच्याचे काढायचे. होय, तिकडे एक मोठा आहे वाटतं. कडाक कडाक. हां हो बघ, हातावर जवळ बघ कसे आहेत,
काढले पहिले दोन फोटो काढले मी.
कडक एकदम रे. हे बघा, दोनच आहेत आंबे.
मोबाईल खाली लांब लांब आहे.
हां,
लांब असं देत आपल्याला.
का पिशवी नेतोस का वरनं टाकशील?
टाकतो खाली, कॅच पकडा.
हां चालेल,
टाकतो. जय जय बजरंग बली.
हे शेवटला काढूया दोन. तर अशा रीतीने आम्ही आलोय आता सपाटास. आणि सपाटास आल्यानंतर आंबा दिसल्यावर काय बंटी काय ऐकत नाही.
हा
बंटीने असं आंब्याला पाय लावलेला आहे आणि अशा रीतीने आंब्यावर तो आता चढलेला आहे.
आता चलले आम्ही.
बघूया किती आंबे आज आपण जमू शकतोय. खाली आपलं काम आहे, मी आणि साहिल आहे खाली, आणि दोघांचं आमचं काम असणार आहे कॅच पकडणं. आता वर कुठपर्यंत जाणार आहे बंटी बघायला लागेल. इकडे ह्या साईड ते बघ केवढे मोठे ते वरचे दोन.
लांब लांब आहे तर
हां लांब आहेत.
गल पाहिजे आता इथे.
काहीतरी पाहिजे होतं, काहीतरी पाहिजे होतं तुझ्या हातात.
हा वर्ष दोन
ती गल पाहिजे होता देवलवाडीतला. बाय. हां ते बाजूला ठेव, तिथंच ठेव.
किती
मग करूया. गावाला मी बऱ्याच वेळा सांगत असतो ना की जमिनी विकू नका, त्याची कारणं ही आहेत. कसं आहे, असे आंबे वगैरे, आंबे फणस असे काय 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 जंगलामध्ये असतात आणि मग हक्काने आपण काढू शकतो जेवढे पाहिजे तेवढे. आता मुंबईला न्यायला कसं पटकन आलो आहे. आता लकीली हे कसे आंबे आपल्याला ह्यावर्षी भरपूर आहेत, रायवली आंबे, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही. पण कुठे पण जावा, पाहिजे तेवढे आंबे काढा, आंबे खा.
साहिल मोठा
आता आंबे पिकतील, पिकल्यानंतर पण ती सिच्युएशन. रायवली आंबे पाहिजे तेवढे खा, कोण काय नाही बोलत. हां, हापूस आंबे काय आता आपण लागवड केलेली आहे, तशी सगळ्यांनी लागवड केलेली आहे, त्याला हात नाही लावायचा. पण रायवल्यांना तुम्ही खाऊ शकता बिंदास. त्यामुळे मित्रांनो झाडं लावा, जमिनी जास्त विकू नका. जेवढी झाडं लावता येतील तेवढी लावा. रायवली आंबे का होत ना ते लावा. आमच्यासारखे सगळे आता पोरं असतील त्यांची तरी मजा होते. मग तुमची पोरं मोठी होतील, तुम्ही याल कधीतरी, सगळे मजा करतील ना.
हे दोन ना हे
अरे इथेच येड्या. हा टाक.
आगे एक,
हा
2, 3.
बारीक काढलं
हा जरा हे बारीक आहेत रे.
हे दोन काढलेस ना. अरे अस्सल, हेच तर तुला सांगत होतो.
जर
बा बघा मँगो थांब, हा एक आणि हा एक, म्हणजे अस्सल तयार झालेत. मला वाटतं ह्याची हीच साईज असेल ना रे, आता नाही वाढणार ना, एवढाच असेल.
काय नाही, थोडा अजून होतो वाटतो.
मग
ह्याच्यावर
हा मग
<laughs> केवढा आंबा आहे, असे आंबे भेटले पाहिजेत.
आहे घे.
हा
और एक ले.
हा
अरे कॅच कशी आहे सांगू शकत नाही ना.
कसं माहिती आहे का, डोळ्यात चीक जाण्याचा चान्सेस असतो, त्यामुळं जरा सांभाळून कॅच पकडायचा. कॅच कशी पकडतोय जरा सांगा बघा. हा
हा एकदम कम्फर्टेबल. इले
येऊ दे.
बॉडी छान आहे
आंब्याचा चीक सगळ्यात बेकार, म्हणजे जर तुम्हाला कुठे लागला बघितला ना तर फोड्या येतात. बाकी फणसा विणसाचा चीक त्यातल्या त्यात ठीक आहे, आंब्याचा चीक लय बेकार. आता मी थकलेलो आहे, साहिल जरा कॅच पकडण्यासाठी सज्ज आहे. हां एवढे आंब्यांचे कॅच पकडले आहे बघा, एवढे ते आंबे.
कामा केली आमची.
तसे चार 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 आंबे दिले सगळीकडे ना बंटी, असे संपून जातील.
हा
असो फायनली बंटी उतरलाय, कॅच पण आता घेऊन झाल्यात.
आंब्याचे फोटो काढूया मस्त पैकी.
तर हे आपल्याला आता या पिशवीमध्ये भरायचे आहेत. पिशवी पण खूप मोठी आणली मी घरातून, मला वाटलं नव्हतं एवढे आंबे मिळतील रे, तुला थोडेसे मिळतील तर बऱ्यापैकी मिळाले, तर आता काय टेन्शनच नाही.
हा
तर पिशवीत भरूया आणि चालतं पडूया.
भरपूर झाले नाही
कडक कडक. हे कसले आहेत रे?
हे पडले.
पडलेले आहेत ते चांगले.
आणि हे हे पहिले हे पहिले हे पहिले भरलेले आहेत.
हे पडलेले आहेत पक्का?
तो पण पडलेला. हा,
कडक कडक. आणि ह्याचं काम एकच, फोटो काढायचे, स्टेटसला ठेवायचं.
कशी पोरी बघतात ना मग.
चालवायचं सर्वांना, यावदेच गावाला सर्वांना.
हां
चला 4:30 झाले, माझं काम चालू.
तर चला चला चला, हे आंबे पटापट भरूया आता. तर मंडळी पिशवी पडली छोटी, तर केलेला आहे जुगाड. टॉवेल काढला आहे, त्याला गुंडाळलेला आहे.
कोकणी जुगाड
आता जाऊया घरी. आंबे तर झालेत, आता काय पाहिजे माहिती आहे का आपल्याला? शेवग्याच्या शेंगा काढायच्या आहेत. फणस नको यावेळेस, फणस काय मुंबईला नेणं म्हणजे रिस्की, लय मोठा पडतो ना तो. चला भरपूर भरपूर धन्यवाद आंब्यासाठी.
मंडळ आभारी आहे.
बंटीन 4-5 आंबे हातातच घेतला नाहीत, मस्त वाटतायत रे.
इथे कॅप्चर केलेला
कडक. हे बघा आंबे, बघा आंबे, आंबेच आंबे.
आंबेदार.
नाही नाही करून रायवाली पण आता सध्या मला वाटतं काहीतरी 180-200 रुपये हे आहे किलो आहे. त्यामुळं रायवली आंब्याला एवढं काही कमी गिनू नका, त्याची पण इज्जत आहे. माझ्याकडे नाही नाही करून वाटतं 7-8 किलो आंबे आहेत, म्हणजे 1-1.5 हजाराचा माल आहे माझ्याकडे. वा. एक स्टॉप बंटीकडं, पाणी पिऊया मग घरी जाऊया.
गावाला मटक्यातलं पाणी आहे ना, एक नंबर वाटतं.
हॅलो.
थांबूया थोड्या वेळ, मग जाऊया. आपल्याला पिशवी जराशी छोटी पडली म्हणून आता एक बंटीकडून दुसरी डबल पिशवी लावले. आता जाऊया घरी, जरा फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला शेवग्याच्या शेंगा पण काढायच्या आहेत, कारण शेवग्याच्या शेंगा पण आपल्याला मुंबईला न्यायच्या आहेत. बाकी आईने तांदूळ वगैरे बांधून ठेवले असतीलच. म्हणजे मुंबईला जाताना गावाकडची भेट म्हणजे एवढी होते. <laughs> बऱ्याच वेळा बोलतो ना मी की गावाला येताना चाकरमाने 1 किंवा 2 बॅग आणतात आणि मुंबईला जाताना 4-4 5-5 बॅगा तयार होतात. ती रियालिटी आहे. शेवटी गावाकडे सगळं सोनं मिळतं ना. तर मंडळी आलेलो आहे घरी आणि आता कैऱ्या तर आणलेल्या आहेत. तर आता डांबे काढूया, शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा तुम्हाला मी रोज दाखवतो, तर आज थोडे मुंबईला पण नेऊया. या बाजूस जरा बाहेरूनच काढायला लागतील वाटतं.
इकडून जा, टटावर जा, टटावर जा.
चला बाहेरून जाऊया. तर मंडळी ही आहे गरकाटली बोलतात त्याला. गरकाटलीने आपल्याला आता हे डांबे पाडायचे सर्व. हे सगळे काढू.
सगळे काढते. ते पडलेल्या 2-3 दिवस राहिल्या तरी काय नाही होत रे. मग काय काय झालं हे आता मोठा असला तो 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 एका घट तीनाचा.
हा छोटा आहे.
हा नाही तो बघा तू
तर हे एवढे डांबे आता मुंबईला न्यायचे आहेत, शेवग्याच्या शेंगा. कसं आहे, मुंबईला 4-4 4-4 4-4 जरी बाजूबाजूला दिल्या ना तरी पण त्या पूर्ण संपून जातील. चला सोय झाली मुंबईला न्यायची. आता हे पॅकिंग करूया. शेवग्याच्या शेंगा झाल्यात काढून, तर इकडे ना बिया लागल्यात, माहितीच नव्हत्या, आईने आता बघितलं. या बघा, हे आता होळीला बिया आहे मिळतील खायला.
लागली आता.
लागतील लागतील. हा काय तुरे येतोय ना आता, होळीला आपल्याला खायला मिळतील. घराच्या पाठच्या बाजूस हा कढीपत्ता पण आहे. तो कढीपत्ता पण आपण इथूनच नेतो मुंबईला शक्यतो. म्हणजे मी नेतो तर फ्रीजला वगैरे राहतो कढीपत्ता. आणि हा जे गावचा कढीपत्ता आहे ना, त्याची जरा जो सुगंध असतो ना, तो पण एकदम भारी असतो. आता डांबे ठेवलेत ह्याच्यात आणि मार्केटमधून गावावरून ना खोबरं आणलेलं. गावाला खोबरं 100 रुपये किलोने मिळतं, बाजार असेल तर, नाही तर मग थोडं महाग मिळतं. इकडे तांदूळ आहेत, आणि इकडे हे आंबे आहेत, तर हे सगळं कसं कसं करायचं बघूया. चला फायनली मंडळी पॅकिंग झाले. आंबे आहेत इकडे, खोबरं, <laughs> नंतर तांदूळ, आणि ह्या साईडला पपई आहे, कढीपत्ता आहे आणि हे शेंगा बिंगा सगळे ह्याच्यात ठेवले आहेत. हे बघा, ह्याच्यात 2 बॅगा फायनली झाल्या आणि माझी एक पाठीवरची तिसरी बॅग. असं पूर्ण सामान झालेलं आहे. चहा पिऊया. चला मंडळी, मुंबईला जाताना अशी सगळी धावपळ असते. पॅकिंग करणं म्हणजे <laughs> जाम मोठं किचकट काम असतं. आणि आई काय थांबत नाही, हे ने ते ने भरून टाकते पूर्ण बॅगा. पुढे काय प्रॉब्लेम तसं येत नाही, कारण ही जी गाडी त्यासाठी मी पावस नालासोपारा गाडी कशी आम्हाला बरी पडते. म्हणजे इथून आपला रिक्षाने गेला Sangameshwar ला, Sangameshwar ला गाडीत सामान टाकलं की थेट नालासोपाराला आपला उतरला. सकाळी सकाळी 4-4:30ला गाडी पोचते. मग कसं तिथून पण जवळ आहे, एक रिक्षाला 5-10 मिनटं लागतात वेस्टला. छेडानगरला मी राहतो नालासोपाराला, तर काही जास्त वेळ लागत नाही. तर आज म्हटलं चहा पिता पिता पाठीमागे यावं. समोर बघताय सनसेटचा खास नजारा आणि डांबे अजून पण भरपूर आहेत. म्हणजे मी पण बऱ्यापैकी घेतले आहेत डांबे, पण अजून भरपूर म्हणजे भरपूर आहेत. जर आपला नशीब चांगला असेल तर होळीला पण खायला मिळतील, एवढे काय सर्व जून नाही होणार. आणि वरच्या साईडला थोडीशी फुलं वगैरे येत आहेत, तर कदाचित मिळतील खायला, बघूया. होळी काय आता काय लांब नाही आहे, व्हिडिओ तुम्हाला थोडीशी उशिरा येईल, त्यामुळं मी मुंबईला पोचेन आणि परत लगेच निघेन पण असं होणार आहे, कारण 5-6 दिवसाचा गॅप पडला आहे व्हिडिओमध्ये, कारण गावी नेटवर्कचे खूप इश्यू आहेत, त्यामुळं व्हिडिओ अपलोड वेळेवर होत नाही आहेत, समजून घ्या आता. <laughs> आता म्हणजे कसं आहे, आंबे काढताना तुम्हाला मगाशी बोललो की कसं आपल्या जमिनी आहेत, आपली झाडं आहेत, तर आपण कसे हक्काने पाहिजे तेवढे आंबे आणू शकतो, पाहिजे तेवढी फळं आणू शकतो, पाहिजे ते आणू शकतो, कुठूनही जाऊ शकतो आणि कसंही गावाला राहू शकतो. <laughs> कारण कसलं दडपण नाही आहे. जरी ही जमिनी सगळ्यांच्या वेगवेगळ्या असल्या तरी पण सगळ्या आपल्याच आहेत, म्हणजे आपल्या गावाल्यांचे आहेत, त्यामुळे कोणी अडवत नाही. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो, गावच्या जमिनी विकू नका, त्याच्यात काहीतरी करायला शिका, त्याला जपायला शिका. माहिती नाही मी बोलतो त्याचं किती तुम्ही चांगल्या प्रकारे मनावर घेताय, पण घेत नसाल तर घ्या, कारण ज्यांचं गाव नाही आहे ना, ज्यांचं गावात घर नाही, ज्यांचं गावात जमीन नाही आहे, त्यांनाच माहिती आहे गावची किंमत काय असते. आता आपल्याकडे सगळं आहे, त्यामुळे आपण कसं थोड्याशा किमतीसाठी जमिनी विकून टाकतो आणि मुंबईला किंवा शहरामध्ये फ्लॅट घेतो, घरं घेतो. आणि मग एक वेळ अशी येईल की ज्यांच्या तर घरं नाहीत ना, तीच अवस्था आपली पुढची पिढी अनुभवेल. त्यांना पण असं वाटेल, अरे गावाला काहीतरी घर असावं, गावाला जमीन हवी होती, पण आपण ते आता विकून बसतोय. त्यामुळे अशा जमिनी विकू नका. नेहमी नेहमी सांगत असतो, परत परत सांगतोय. असं मंडळी, जेवढं बोलता येतं तेवढं मी बोलतो, शेवटी तुमचा डिसिजन आहे, पण पॉझिटिव्हली घेतलं तर खूप बरं होईल. असो, चहा प्यायला या मंडळी. तर आज <laughs> ॲक्च्युली पूर्ण धावपळीचा हा व्हिडिओ होता. आंबे आणले आपण, डांबे काढले आणि सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे. निघू संध्याकाळी आपली 8 वाजून 8 मिनिटांनी गाडी असते Sangameshwar वरून, तर 7 वाजता वगैरे आपण निघणार आहे. तर प्रवासाचा व्हिडिओ नक्की करेनच. तर आतापुरता हा व्हिडिओ इथे मंडळी थांबूया. हा खास आपला पॅकिंगचा व्हिडिओ होता. <laughs> तर पॅकिंग वगैरे झालेली आहे, आता फ्रेश वगैरे मस्त होतो आणि मग आपण निघणार आहे. हा निघतोय आता, बटर खेळायला बोलावतोय. <laughs> गावी आलं की कसं धावपळ सुरू असते, पण आता संध्याकाळचे लगभग 6 वाजले, तर अंघोळ वगैरे करतो जरा मस्त फ्रेश वगैरे होतो, मग कसं निघायला तयार. तर चला मंडळी, आतापुरता हा व्हिडिओ तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.